किंवा माझ्या समाजाच्या नाहीत म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ था असा नाही की हि हो गेला इकडं गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला गे कसं गेलाय आम्हाला काढायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत यांनाही माहिती आहे मला किती घाण घाण बोललेले आपले सुद्धा त्यांनाही आहे घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोलले सोडून द्याय आपल्याला समाजाचं काम करायचंय तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे देयचं सोडूनच चालायचं पुढं द्यायचं सोडूनच चालायचं पुढं झाला पण तर जातीसाठी पचू माझा किती झालाय मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावतय तरीही पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपल्याला काही झालं तर जायचं सोडून मोठ्या मनाने झाला आपण तरी जातीसाठी पाचवायचं म्हणतो मी तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचवू शकत पण जातीसाठी पचवायचं ह्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसीचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललो मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हो गेला त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षित मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीतून ने ते नेत्याला उद्देश तो मराठ्यांचे एकटा जरी आलो तरी घेत नाही मी हे मी ठासून सांगतो ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून ले माथाऱ्यापर्यंत जागे झालेत तसे महेबी पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा खुंनाशीने विचारताय काय ते सांगायला करतो ठाक्यांच्या बाबतीतचा प्रश्न आहे ते म्हणाले की आता तुम्ही म्हणताय की दलित मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठं मोर्चे काढले ते त्यामध्ये एट्रोसिटी रद्द करा ही एक प्रमुख मागणी होती मी सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गाव गावखेड्यातल्या ओबीसीना कधी विरोधक मानले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा ये त्याला मी मात्र सोडत नाही नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं सगळ्यांना ज्याचं त्याचं कळतं दलित बांधवाला दलितांचं करत आहे मराठ्यांना कळत मुस्लिमांनाही कळत आहे धन बांधवांना सामान्याला कळत लोक हुशार येत एकत्र है राहणार लढणार आणि पुढचाही दणका धमाका होणार पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय हुशार तेरा तारीख आले राधा शंभूराजे देसाई साहेब म्हणले ना आमच्या मागणी पाहिजे बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबाजीवनी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेकडो जण साक्षीदार अबगड करून घ्यायची ती ठरलेली ती घ्यायची उगाच काहीतरी करून समाजाला किंवा मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसवू मग मराठा समाज बाजू दे मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि खोटी अंमलबजावणी तरी तीन मागण्या आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या स्वयऱ्याची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून पक्क्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचं सातारा संस्थांचा आहे पश्चिम महाराष्ट्र सगळा येतोय बॉम्बे गवर्नमेंटचा करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस कुंभी त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकायचे साधी एक वरचं जे आर काढायचं शासकीय घ्यायचं मराठा आणि कुंभी एक आहे या मागण्या आहेतच ना तिच्यात खाशीला तर या तीन आहेतच सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाही मागण्या वाढल्या नाही शी वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही ह्या गोष्टी माहीत आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहीत आहेत आणि कोणालाच माहित नसलं तर मीडियाच्या बांधव पडेल चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम राहत सगळ्या सोयऱ्यांची दिली आता झालं तुमचं ते नसतं जमत झालं तुमचं मागण्या सात आठ नव्या सगळ्या तुम्ही म्हणताना एक झाली सगळ्या सोयीच होती सगळ्या सोयरीज होती ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणि कुणबी एकाचे कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मिड्याचे बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळे तसं काहीच नाही हे एक फसिल तरी आम्ही दुसरी आहे आम्हाला माहित होतो एखाद नसतो का काय जरी जाणार होता कसं सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस आजाराला द्यायचं पण ते कधी हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्का वीस म्हणलं होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तुडी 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 ते वीस सापडते आता आम्हाला माहित होतं तुम्ही फसवे सरकार आहे सत्तर वर्षापासून ते फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळं मराठा कोण बी एक हैदराबादच आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखाच ती आहे ते तिकडे शेती कडे आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाट घ्याय आणि तिकडे काय समुद्र नाही म्हणजे आम्ही ते ठुले आले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होता आधी तुम्ही किती गोगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक तुम्ही संपविलेत हे सगळं माहित आहे मला कसे संपविले किती खोटं बोलून संपविलेत एकदा सगळे मंत्री आमदार होऊन बोलायला सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही आमकच हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करतात मागं सरकिता आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार येत तुम्हाला किती बदनाम करा की ही व्याख्याच होती तीच होती आमची ती व्याख्या नाही पाहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच अंमलबाजावणी क्रमांकाला मराठा आणि कुंडी एक हे ह्या मागण्या पाहिजे त्या सुद्धा पाहिजे तुम्ही फशील का आमचे दुसरी आहेच ना तुम्ही किती चॅप्टर येतात आम्हाला माहित आहे तुम्ही माहीत होता मग तुम्ही घेऊन टाकणारे हे टाकणारे ते आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी चॅरीतल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं सगळ्या सोयरीच्या अंमलबाजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला खुशील तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक असे ही केली तरी मराठ्याचं कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही चारही डाव टाकून ठेवले आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला खुश होणार आहोत मराठा संघ नका डावं टाकू हो मराठी संघ डाव टाकणे एवढं सोपं आहे तुम्हाला तुमची शेवटी एकच मागणी असं तरी आम्ही तीन चार ठेवल्यास आम्हाला माहित होतं ही कशी केलं मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरीत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टायमाला तर ते पेरायचं त्याचा डाव आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक पोरं ठेवतो कारण त्यात लांब पेरायची असते जेव्हा लेह ती मग त्याचं एक पीक घेतल्या आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेतकरी शेत मराठे आणि हो जातवान शेतकरी मराठे सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला फसिनात म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डाव टाकून ठेवलेले तुम्ही सगळ्या सोयात फसिल तरी मराठा आम्ही एक ही मागणी पाहिल्यापासून हैदराबादच्या गॅलेक् सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाहीत छोटी सगळ्या सोयऱ्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात फशेल म्हणून ही पण पाहिल्या बसून